घडली आहे, अर्थात त्याबद्दलची चर्चा ही नंतर होऊ शकते. सुरक्ष सुरक्षा उपाय उपाययोजनांबद्दल पुन्हा एकदा पुढली अंमलबजावणी होऊ शकते. पण तुर्तास सगळ्यात मोठं आव्हान आहे की या वेगवेगळ्या बचाव पथकांना वरपर्यंत जाणं, कारण अंतर पुन्हा एकदा लक्षात घ्या, हे पाच ते सहा किलोमीटरचं अंतर आहे, चढून जावं लागतंय, वाट निसरडी आहे, पाऊस पडतोय, त्याच्या ह्याच्यामध्ये या निसरड्या वाटेतनं हातामध्ये मग काही हलक्या पद्धतीचे स्ट्रेचर्स असतील किंवा मग काही सोप्या पद्धतीच्या झोळ्या ज्या आहेत त्या तयार करण्यात आलेल्या असतात बचाव पथकांकडे, ज्यातनं वाचवलेल्या सगळ्या लोकांना त्वरित खाली आणता येतं. काही प्राथमिक आवश्यक असणाऱ्या वैद्यकीय सुविधा वरपर्यंत नेल्या जात आहेत, म्हणजे ज्यामध्ये ऑक्सिजन सिलेंडर असेल किंवा काही वेगवेगळी औषधं असतील ते वरती गेलेले, डॉक्टरांचं पथक देखील वरपर्यंत पोहोचलं आहे. आणि आता या घटनेनंतर आपण बघतोय की दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं त्या घटनेवरती राज्याचे अर्थमंत्री अजित पवार देखील लक्ष ठेवून आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार मंत्रालयातील आपत्कालीन नियंत्रण कक्षात पोहोचून रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे खालापूर नजीक इर्शाळगड परिसरात जी घटना घडलेली आहे, गावावर दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेतील नागरिकांच्या बचाव आणि मदत कार्यांचं मदत कार्याची माहिती घेत आहेत आणि या नियंत्रण कक्षात बसून ते अधिकाऱ्यांना त्वरित सूचना देखील देताना दिसत आहेत. त्यामुळे राज्याची संपूर्ण यंत्रणा मध्यरात्री घटना घटना घडल्यानंतर त्वरित कामाला लागलेली आहे. याबद्दल निश्चितच कौतुक करायला हवं. पण त्या सगळ्या घटनेमध्ये सगळ्यात मोठं आव्हान असं आहे की या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना त्वरित बाहेर काढणं, कारण असं तरी एक लक्षात येते की बचाव पथकं तिथे पोहोचलेली आहेत, ते सगळं काम करतात, अर्थात त्यांच्या हाती आवश्यक अशी त्वरित काम करणारी यंत्रणा नसल्या कारणाने, कारण जी यंत्रणा वरपर्यंत नेता येऊ शकत नाही त्यामुळे वेळ लागू शकतो. पण या सगळ्याच्यात कुठेही बचाव पथकातल्या जवानांनी किंवा तिथे उपस्थित असणाऱ्या लोकांनी हिंमत हारलेली नाहीये. तो मलबा जो आहे तो हटवण्याचं काम त्वरित केलं जातंय, कारण यापूर् यापूर्वीचा वेगवेगळ्या अशा घटनांमधला अनुभव त्यांच्या गाठीशी आहे आणि त्या अनुभवाचा वापर करूनच हे सगळं बचाव कार्य जे ते केलं जात आहे. आणि स्वतः मुख्यमंत्री घटनास्थळी म्हणजे घटनेच्या जिथं घटना घडलेली आहे त्या डोंगराच्या पायथ्याशी तिथं ठाण मांडून बसलेले आहेत आणि वेगवेगळ्या यंत्रणांशी संवाद साधताय. वेळ पडली तर यापेक्षाही वेगवेगळ्या काही यंत्रणा ज्या आहेत तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल. पण तुर्तास सगळ्यांच्याच मनात एकच चिंता आहे ती या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांची. आदिवासी आदिवासी पाडा आहे, साठ ते सत्तर घरे, जसं या महिलेने आपल्याला सांगितलं की अजून काही पन्नास ते साठ लोक वरती असू शकतात, पंचेचाळीस ते पन्नास घरे आहेत. म्हणून एका घरामध्ये म्हणजे एका घराचा जर आपण विचार केला तर त्या घरात असणारे दोन सदस्य आणि त्यांची मुलं अशी चार किंवा पाच लोक तरी त्या घरात असू शकतात. यामध्ये काही लोक मासेमारी करण्यासाठी मोरबी धरणाच्या दिशेने रात्री गेलेली होती, ती मात्र बचावलेली आहेत. पण या घटनेची माहिती मिळ मिळाल्यानंतर ती देखील त्वरित त्यांनी आपल्या घराच्या दिशेनं धाव घेतली. त्यांच्या देखील मनात सगळ्यात मोठी धाकधूक होती की आपल्या घरची मंडळी नेमकी कशी आहेत. आता यामध्ये जी पंचवीस लोकं बचावलेली आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, पण जी लोकं अडकलेली आहेत ते सुखरूप बाहेर पडावे यासाठी अर्थात पूर्ण प्रयत्न केले जात आहेत आणि त्यासाठी म्हणून शुभेच्छा देखील, प्रार्थना देखील केली जाते. याच याचबद्दल आपण अधिक बोलणार आहोत.
विनोद राठोड आमचे प्रतिनिधी तिथे आहेत आता. विनोदकडनं आपण माहिती जाणून घेऊयात. विनोद, आता या क्षणाला तू कुठे आहेस आणि तुझ्याकडे काय अपडेट?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्रालयात दाखल झाले आहेत आणि रायगडमधील जी दरड कोसळली आहे त्या प्रकरणामध्ये सर्व माहिती घेऊन मदत कार्य कशा प्रकारे पोहोचवता येईल याची संपूर्ण माहिती आणि एकंदरीत त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येत आहे. अजित पवार आज सकाळीच विधान लोकसभे मंत्रा मंत्रालयामध्ये पोहोचले आणि मंत्रालयामध्ये पोहोचून एकंदरीत सर्व अधिकाऱ्यांना बोलून जो नियंत्रण कक्ष आहे त्यामध्ये जाऊन दरड दरड आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये कशा प्रकारचं बचाव कार्य सुरू आहेत आणि आपण महाराष्ट्र सरकारकडून काय करता येईल याची सर्व माहिती त्या ठिकाणी घेत आहे. आणि रायगड जिल्ह्यातील जे कलेक्टर आहेत त्यांच्याशीही बातचीत करत असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे जे लोक दरडमध्ये दबली होती त्या लोकांना आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे आणि काही लोकांवर उपचार सुरू असल्याचीही त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यामुळे ही काल ज्याप्रमाणे पाऊस पडला त्यामुळे दरड कोसळल्याने अनेक लोकांचे घरं आणि अनेक लोक त्या दरडखाली दबून पडले असल्याचंही माहिती येत आहे. त्यामुळे एनडीआरएफ कडून बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सरकारही त्या कार्याला मदत करत असल्याचंही या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
विनोद, आत्ता या क्षणाला नियंत्रण कक्षात बसून अजित पवार त्वरित या सगळ्या घटनेबद्दलची माहिती घेत आहेत आणि अर्थात सूचना ज्या आहेत त्यांच्या वतीने देखील दिल्या जात आहेत. घट तसं पाहायला गेलं तर घटना गंभीर आहे. पुढील काय सूचना मिळत आहेत, काय त्वरित ॲक्शन घेतली जाणार आहे याबद्दल काही कळू शकले का?
नक्की या ठिकाणी एक गोष्ट पाहायला मिळाली की ती म्हणजे अजित पवार सर्व माहिती आपल्या याच्यावर नोट करून घेत आहे आणि ते नोट करून घेतल्यानंतर त्यावर काय दिशानिर्देश देता येईल, कारण मदत आणि पुनर्वसनही यामध्ये महत्त्वाचं खातं आहे आणि त्या माध्यमातून कसं त्यांचं पुनर्वसन करता येईल यासारख्या अनेक गोष्टींची त्या ठिकाणी चर्चा केली जात आहे. आणि प्रायोरिटीला आता प्राथमिक स्तरावर एक गोष्ट महत्त्वाची आहे त्या ठिकाणी की जे लोक दरडखाली पोच दबले आहे त्या लोकांना काढून त्यांना उपचार देण्याचं प्राथमिक या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आजूबाजू आज जे लोक आहेत त्यांनाही कशा प्रकारे मदत देता येईल याचंही या ठिकाणी सर्व माहिती घेत आहे. दरडमध्ये आतापर्यंत संख्या होती शंभर पेक्षा जास्त लोक दबल्याची माहिती आहे. आणखी काही संख्या वाढू शकते का आणि त्या पुन्हा अशा प्रकारची घटना घडणार नाही त्यासाठी काय उपाययोजना करण्यात येईल यासारख्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी चर्चेला येत आहे. अजित पवार अजूनही त्या कक्षामध्ये आहेत आणि संपूर्ण माहिती घेत आहेत. विशाल.
धन्यवाद विनोद या सगळ्या माहितीबद्दल. तीन ठिकाणची तीन दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री घटनास्थळी पोहोचलेले आहेत. इर्शाळवाडीवर दरड कोसळल्याचं आपण बघतोय आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं त्वरित त्याचा आढावा सध्या.